नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आमच्या दिदीसाठी नवीन पाळणा घेण्याचं ठरवलं आणि मग त्यामुळे बाजारपेठेत अनेक दुकानांना पायाखाली घातली. वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या रंगात छान सुंदर पाळणा बघताना एकापेक्षा एक पाळणा बघून घेतले, परंतु नुसते चांगलं दिसतोय म्हणून घेण्याचा मोह टाळत भरभक्कम आणि दणकट पाळण्याला महत्त्व देत हा पाळणा अखेर घेतला. एका वर्षाच्या बाळाला हा पाळणा वापरू शकतो असं दुकानदारानं सांगितलं आणि नंतर पाळणा चांगला पॅक करून ठेवला तर पुढे देखील वापरता येईल असे दुकानदाराने सांगत पाळणा कसा जोडायचा तेही दाखवून दिले.
हा लावून नाही दाखवणार मी तुम्हाला, याचा फोटो दाखवतो लागला कसं आहे.
तुम्हाला कसा वाटला आमच्या दीदीचा नवीन पाळणा कमेंटमध्ये नक्की सांगा.
हे बघ, हे दोन्ही साईडच्या पट्ट्या लावायच्या आहे. आता मी फक्त टेम्पररी इथली पट्टी लावतोय.
हा, त्याला म्हणजे ते थोडं कंप्लीट करून द्या.
हा हा, तुम्हाला दाखवायच्या हिशोबाने जसं तुम्हाला दाखवतोय मी, काही विशेष नाही त्याच्यात. हे बघा, हे लावलं का, आता त्या साईडची बी पट्टी लावायची, ती काही मी लावत नाही, दाखवायच्या हिशोबाने.
हम्म. हम्म.
हा
मटेरियल चांगलं आहे ना?
हा, हे बघा, ही चाकी काढायची, ही चाकी काढली का खालून लावायची.
हम्म. हम्म.
हा नट आहे ना, खालून येतो असा, आलं का लक्षात?
अच्छा.
आहे ना चाकी पिवळी, पिवळी चाकी.
पिवळी चाकी.
आणि तिकून बी सेम असं लावायचं आहे त्याला, तिकून बी लावायचं असं सेम.
अच्छा.
ते झालं का, आणि 12 वर्षाचं झालं, घरातल्या घरातच फिरवायचं, घराच्या बाहेर नाही न्यायचं, वातावरण चांगलं नाही राहत.
हो. हम्म. अच्छा.
तिथल्या तिथं बाबा गाडीमध्ये त्याला फिरवायचं आणि हे टांगायचं असं.
हम्म.
समजा तुमच्या घरी पलंग बी असेल तर तुम्ही पलंगला हा भाग टांगू शकता, तुम्ही तुमच्या रानावनात घेऊन जाऊ शकता.
हम्म.
आणि ही छत्री अशी, तुम्हाला असं वाटलं ही छत्री नाही पाहिजे, छत्री उपसून घ्यायची, एकदम इझी, एकदम सोपं आहे.
हम्म. कुठून निघते?
हा,
कुठून निघते ती?
असं फक्त ओढून घ्यायची अशी.
बरं, याच्यातून.
हा, बस बस, आलं लक्षात?
ठीक.
काही विशेष नाही त्याच्यात.
हो.
आणि जर का तुमचं काम झालं तर पुढच्या बाळाच्या हिशोबाने सफेद गोणी असती ना, सफेद गोणीत व्यवस्थित ठेवून द्यायचा, पुढच्या बाळाला कामाला येईल, नाही तर कोणाला द्यायचं तर देऊन टाकायचं.
हो. हो. ओके. ठीक.
फक्त सफेद गोणी ठेवायला विसरू नका, मग त्याची मच्छरदाणी ना धुळीने खराब होत नाही.